अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, काल गुरुपौर्णिमा होती, म्हणजेच व्यास पौर्णिमा होती. आपल्या सर्व भक्तांच्या सेवेकरांच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस, उत्सव होता अक्षरशः. तर काल गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भरपूर सेवेकरांनी, नवीन सेवेकरांनी असेल, जुन्या सेवेकरांनी असेल, गुरुपद स्वामींचं घेतलेलं असणार आहे. लहान मुलांपासून सगळ्यांपर्यंत. माझ्या घरामध्ये सुद्धा माझी मुलगी असेल, मी असेल, माझे मिस्टर असेल, तिघांनी सुद्धा गुरुपद घेतले. प्रत्येक वर्षी घेतो, काल सुद्धा घेतलेला आहे. तर मंडळींनो, काल आपण गुरुपद घेतलं. आता भरपूर नवीन सेवेकरांनी गुरुपद घेतलं असेल स्वामींचं. काल दिवसभर सकाळी आठ वाज साडेआठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत गुरुपद घेण्याची जी काही सेवा होती आपली केंद्रामध्ये, मठांमध्ये चालू होती. सोबतच काहींच्या गावामध्ये केंद्र मठ जवळ नसेल तर त्यांनी घरच्या घरी गुरुपद घेतलं असेल. त्या सगळ्यांना सांगू इच्छिते, तुम्ही आता काल गुरुपद तर घेतला आहे, पण आता गुरुपद घेतल्यानंतर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला कुठल्या स्वामींच्या नियमांचं, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, नियमांचं पालन करायचं आहे, याच्यावरती पण सुद्धा आपल्याला जास्त म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की गुरुपद घेणं म्हणजे काय स्वामींचं, तर आपण स्वामींना एक वचन दिलं आहे काल. स्वामींचं गुरुपद घेणं म्हणजे एवढी साधी सोपी गोष्ट नाही आहे. स्वामींना गुरुपद घेणं म्हणजेच आपण स्वामींचे सेवेकरी झालेलो आहोत. स्वामींनी आपलं गुरुपद स्वीकारलेलं आहे, आपल्याला ते शिष्य म्हणून स्वीकारलेलं आहे त्यांनी. आता ज्या वेळेस आपणास माहिती आहे गुरु आणि शिष्याचं नातं कशा प्रकारचं असतं, गुरुंनी आज्ञा करावी, शिष्याने ते पालन करावं. त्यामुळे गुरूंनी आपल्या जे जे काही नियम आपल्याला सांगून ठेवले आहेत, ज्या ज्या गोष्टींचं पालन करायला सांगितलं आहे, त्या गोष्टींचं पालन करणं आपल्या शिष्यांचं, आपल्यासारख्या सेवेकऱ्यांचं हे कर्तव्य आहे. कटाक्षाने ते पाळलंच पाहिजे, तरच तुम्हाला स्वामींची प्रचिती, अनुभूती ही शंभर टक्के येऊ शकणार आहे. तर ते नियम कोणते आहेत, त्या गोष्टी कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत पण मी सांगेल की आजन्म तुम्हाला जर स्वामींचं सेवेकरी राहायचं असेल तर नक्की सांगेल, आजन्म तुम्ही या गोष्टींची काळजी नक्की घ्या, जे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल आणि वर्षभर आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि आपल्या जे आपण जे गुरुपदाच्या निमित्ताने आपण जे स्वामींना वचन दिलं आहे ते वचन आपल्याकडून कशा प्रकारे पाळलं जाईल न चुकता, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. तर नक्कीच आता जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपणास माहिती आहे की आपण स्वा आपण आपल्या गुरूंकडे काही सुद्धा मागत नाही, फक्त आपण कृतज्ञता, आभार व्यक्त करत असतो. तसं भरपूर सेवेकरांनी काल केलं असेल, मी सुद्धा फक्त एक आभार आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे, काही सुद्धा मागितलं नाही. फक्त एकच गोष्ट मागितली आहे की जेव्हा जेव्हा माझा जन्म, मनुष्य जन्म ज्या जेव्हा जेव्हा माझा होईल किंवा आजन्म म्हणा, फक्त ज्यावेळेस माझा जन्म या पृथ्वीतलावर होईल त्यावेळेस फक्त तुम्हीच माझे गुरु म्हणून मला लाभावे, ही स्वामींचरणी प्रार्थना केली आहे. आणि जास्तीत जास्त सेवेकरी असेल ते हातून घडावे, जास्त सेवा आमच्याकडून घडावी आणि माझ्या संसाराचा योगक्षेम मी त्यांच्या चरणी वाहिलेला आहे. खरंच सांगते तुम्हाला, हीच प्रार्थना मी स्वामींजवळ केली आहे, काही सुद्धा मागितलेलं नाही आहे. कारण की आपण आपल्या संसाराचा योगक्षेम त्यांच्या चरणी वाहिला ना, ते सगळं काही बघतात. भलेही थोडा वेळ लागेल आपल्या गोष्टींना, जे काही आपल्या इच्छा असतात, जे काही गोष्टी असतात पूर्ण होण्यासाठी, पण नक्कीच ते त्याच्याहून जास्त शंभर पटीने जास्त आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून सांगते की स्वामींना काही सुद्धा मागू नका, फक्त आभार व्यक्त करा आणि स्वामींची अखंडपणे नामस्मरण असेल, स्वामींची सेवा असेल, ती नित्यनियमाने चालू ठेवा. बस एवढंच करा, तुम्ही सगळ्या गोष्टी स्वामींची प्रचिती तुम्हाला पदोपदी येत राहणार म्हणजे राहणार आहे. हे शंभर टक्के शाश्वत सत्य आहे. आता स्वामींचं गुरुपद घेतल्यावरती मी तुम्हाला सांगेल, ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. स्वामींना आपण काल वचन दिलं होतं की स्वामी महाराज पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही बघा, ज्यांनी ज्यांनी केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेतलं आहे स्वामींचं, त्यांना तिथे एक वाचनासाठी एक तुम्हाला चार्ट दिला असेल त्या सेवेकरांनी की हातामध्ये पाणी घेऊन तुम्हाला ते वाचायचं असतं, फुलं वगैरे घेऊन वाचायचं असतं. तर तुम्ही वाचलं असेल बघा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा हेच दिलेलं आहे की बा मी पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझा योग्य सांभाळ तर कराच, पण मी सुद्धा तुमचे जे काही नियम आहे त्यांचं पालन सुद्धा मी करेल. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नियम येतो ते म्हणजेच काय, आपल्या स्वामींचं नामस्मरण. जो आपला कसं असतं, गुरुपद घेतल्यानंतर गुरु आपण ज्यावेळेस स्वामींना गुरु केलेला आहे त्या गुरुपौर्णिमेपासून गुरुपद घेतल्यापासून आपण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. ज्यांनी कोणी नव्याने पहिल्यांदा गुरुपद घेतलाय त्यांना सांगू इच्छिते, आजपासून न चुकता दिवसभरामध्ये कधीही ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही स्वामींची नित्यसेवा ही करायची आहेच म्हणजे आहे. त्या वेळेचं बंधन तर नाही आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्ताला उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही स्वामींची नित्यसेवा ही करू शकता. आणि नित्यसेवा ही तुम्हाला कटाक्षाने तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला न चुकता करायची आहे म्हणजे आहे. वीस ते पंचवीस मिनिटं या सेवेला लागतात फक्त, कारण की मी खरंच सांगते आहे, गुरुपदाच्या निमित्ताने जो शब्द दिला आहे स्वामींना, जर तुम्हाला कुठेतरी काहीतरी अडचणी, आता खूप जणांनी गुरुपद का घेतलं असेल, काहीतरी आयुष्यामध्ये अडचणी, संकट, त्रास असतील किंवा कुठेतरी एक गुरु पाहिजे आहे, आध्यात्मिक वातावरणात यायचं आहे, अध्यात्माच्या मार्गामध्ये यायचं आहे किंवा आध्यात्मिक शांती हवी आहे, यासाठी भरपूर जणी वेगवेगळे काही कारणं असतील त्यासाठी त्यांनी ते गुरुपद घेतलं असेल काल स्वामींचं. पण गुरुपद घेणं म्हणजे काय, स्वामींच्या सानिध्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस वेळ घालवणं आहे. असं नाही माहिती की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त स्वामींच्या सानिध्यात राहायचं नाही. आपले का जे काही आपलं क्रियाकर्म आहे, आपला जो काही संसार आहे, आपलं जे काही उद्योगधंदा काम आहे, ते सगळं आपल्याला करायचं आहे, पण त्याच्यासोबतच अध्यात्माच्या सोबतच ते सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. वेळात वेळ काढून आपल्याला स्वामींची नित्यसेवा दिवसभरामध्ये पूर्ण करायची आहे रोजची. आपणास माहिती नित्यसेवा म्हणजे काय असते, अकरा माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप करायचा असतो. नंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय या पोथीचे तीन अध्याय रोज वाचायचे असतात. आज एक दोन तीन वाचलं, उद्या चार पाच सहा सात आठ नऊ असे एकवीस अध्याय सात दिवसामध्ये पूर्ण होतात. एक पारायण तुमचं त्या पोथीचं सात दिवसामध्ये पूर्ण होतं. सातव्या दिवशी पूर्ण झालं की परत कंटिन्यू एक दोन तीन तुम्हाला सुरुवात करायची असते. असं तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचं असतं. फक्त मध्ये सुतक, विटाळ आणि मासिक धर्म आला महिलांना तर ते थांबवायचं, परत तुम्हाला त्या सेवेला कंटिन्यू करायचं असतं. सेवा थांबवायची नाही. ज्यांना मी खरंच सांगते, तुम्हाला तुमच्या अडचणी, संकट, त्रास याच्यातून तुम्हाला मुक्ती हवी आहे, त्यातून मार्ग हवे आहेत, डोक्याचं कर्ज वाढलं आहे, नाही नाही ते तुमचे प्रश्न असतील, त्यातून जर तुम्हाला प्रचिती स्वामींची हवी असेल, त्यांनी तुम्हाला योग्य मार्ग दाखवावा जर वाटत असेल तर नक्की स्वामींची सेवा, नामस्मरण तुम्हाला चालू ठेवावंच लागणार आहे, त्याला पर्याय नाही. कारण की खूप जण असे करतात, गुरुपद घेतात, काही महिनाभर उत्साहाने करतात, त्याच्यानंतर सगळं काही विसरून जातात. मग ते अकरा माळीपासून एक माळीवर येतात, त्या तीन अध्यायापासून एका अध्यायावर येतात. काही काही जण तर फक्त गुरुवारीच सेवा करतात, एवढा त्यांना सुद्धा कंटाळा असतो, वेळ सुद्धा मिळत नाही, एवढे ते बिझी असतात. तर मी त्यांना सांगू इच्छिते, तुम्हाला खरंच सांगते, स्वामींची प्रचिती या असल्या कारणां कारण सांगून तर नाहीच येणार, शंभर टक्के येणार नाही. वेळात वेळ काढून भरपूर, बघा आपण जर मनाची एखादी गोष्ट ठरवली ना की नाही मला ही गोष्ट करायची आहे, वेळात वेळ काढून मी करणारच, तर नक्कीच आपण ती गोष्ट करू शकतो ना. तर नक्कीच वीस ते पंचवीस मिनिटं दिवसभरामध्ये आपण काढू शकतो आणि या वीस ते पंचवीस मिनिटं सेवेने आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमच्या अनुभूती प्रचिती तुम्हाला स्वामींची पावला पावलावर येणार आहे. म्हणून सांगते आहे की सगळ्यात पहिला नियम म्हणजे स्वामींची नित्य सेवा कटाक्षाने तुम्हाला रोज करायचीच आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं अकरा माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षर मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामीचे सारामृत अध्याय तीन अध्याय रोज वाचायचे आहेत. नंतर तुम्हाला नवाण्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवता असू दे तिच्यासाठी तुम्हाला स्मरणार्थ हा नवाण्णव मंत्राची एक माळ जप करायचा आहे. गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे तुम्हाला, जेणेकरून कुठलाही परान्नाचा दोष तुम्हाला लागणार नाही गायत्री मंत्रामुळे. आणि एक कुठेतरी एक उत्साह आणि कुठेतरी मला आत्मविश्वास जागृत होतो या गायत्री मंत्राने. त्यानंतर मी सांगेल की घरामध्ये पुरुष मंडळी जर असेल त्यांच्याकडून कुलदैवत म्हणजेच आपले खंडोबा महाराजांची श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय रोज वाचायला त्यांना लावायचे आहेत. रोज त्यांना शक्य नसेल तर बाकीची नित्यसेवा करायची, फक्त खंडोबांची जी काही सेवा आहे ती रविवारी तुम्ही उपवास करून घरातल्या कर्त्या पुरुषांनी उपवास करावा. मल्हारी सप्तशती या ग्रंथाची पूर्ण पोथी वाचायची, पूर्ण पाठ करायचा, उपवास करून संध्याकाळी आरती नैवेद्य करून तुम्हाला तो उपवास सोडता येऊ शकतो, असं कर्त्या पुरुषांनी करायचं आहे. आणि महिलांनी काय करायचं, महिलांनी श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जर तुम्हाला रोज दोन अध्याय वाचणं शक्य असेल तर रोज दोन अध्याय वाचा, शक्य नसेल रोज तुम्हाला तेवढा वेळ नसेल नित्यसेवा करा आपली. आणि त्याच्या सोबतीला प्रत्येक मंगळवारी कुलदेवीचा आपला उपवास करायचा घरातल्या कुलस्त्रीने, मी सुद्धा करते म्हणून सांगते आहे. आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पोथी तुम्ही वाचा. जर रोज दोन अध्याय वाचणं शक्य नसेल तर सांगते आहे मंगळवारी पूर्ण पाठ वाचा, उपवास करा, नैवेद्य दाखवा, आरती करा. अशा प्रकारे तुमच्या कुलदेवीचा तुमचा कुळाचार पण घरामध्ये पार पडेल. ही झाली गोष्ट. आता ह्या झाल्या नित्यसेवा जी तुम्हाला काय काय करायला सांगितलं. सोबतच आता तुम्हाला वर्षभरामध्ये आपली जी काही कुलदेवी कुलदेवता आहे त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन, त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन, प्रतिस्थानावर नाही, मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान देखील करायचा असतो आपल्याला. आणि पूर्ण त्यांचे अलंकार जे आहे, वस्त्र अलंकार जे आहे ते सगळं काही नैवेद्य आरती सगळ्या काही गोष्टी तिथे मूळ स्थानावर जाऊन करायचं असतं. सहपरिवार तुम्हाला जायचं आहे.
नाही कोणाला शक्य, घरातल्या एका जोडप्याने जरी जाऊन मान सन्मान करून आले तरी सुद्धा चालणार आहे. ते तुम्हाला नक्कीच करायचं आहे, तरच तुम्हाला सांगते कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. प्रत्येक वर्षी करा, प्रत्येक वर्षी जर तुमचं कुलदेवी कुलदेवतांचं मूळ स्थान खूप लांब आहे, प्रत्येक वर्षी नाही जाणं शक्य, तर तीन वर्षातून एकदा तरी तुम्हाला कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करणं हे क्रमप्राप्त आहे आणि ते करायलाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला रोज पंचमहायज्ञ करायचे आहे, जी पितरांची आपली सेवा आहे पंचमहायज्ञ, पाच कामे त्याच्यामध्ये करायची असतात. ती पाच कामं रोज तुम्हाला ती घरामध्ये झाली, छोटी छोटी कामं आहेत ती तुम्हाला चालता बोलता कशी तुम्ही करू शकता, पण त्याच्यामुळे अखंडपणे जर तुम्ही पित-, पंचमहायज्ञ जर रोज घरामध्ये केलं तर प्रखर पितृदोषापासून सुद्धा तुमची मुक्ती होऊ शकते. आणि ते सुद्धा झाल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला सुद्धा आपला हिरण्यदान असेल, नंतर तुम्हाला हवन तर्पण असेल, या सर्व गोष्टी करायच्या आहेत. अजून तुम्हाला भरपूर अशा गोष्टी आहेत जे वर्षभरामध्ये तुम्हाला सणावाराचे जे काय येतील बघा, तुम्हाला तुम्ही जर कुठल्या केंद्रामध्ये मठामध्ये जात असाल तर तुम्हाला तिथून मार्गदर्शन मिळेलच की तुम्हाला सणावाराला सुद्धा आता कशा कशा प्रकारे महादेवांची असं श्रावण महिना येईल, महादेवांची कशी सेवा करायची आहे, नंतर गणपती येतील, मंगळा, नंतर महालक्ष्मी येतील, नंतर पितरांची सेवा येईल, नंतर मग घटाची म्हणजेच आपल्या नवरात्री सेवा असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप कळतीलच, तुम्हाला वेळोवेळी आपले व्हिडिओ येतीलच. पण नक्कीच वेळोवेळी तुम्हाला हे सगळ्या नियमांचं पालन करून सणावारांची सेवा करून तुम्हाला नक्कीच आपल्या नियमांचं हे जे काही आहे ते या सगळ्या नियमांमध्ये ह्या सर्व गोष्टी येतात. म्हणून सांगते की ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करणं क्रमप्राप्त आहे. स्वामींच्या मार्गात आल्यावरती टप्प्याटप्प्याने करा, पण नक्की करा. त्याच्यामध्ये कुठलीही तुम्ही का म्हणजे, म्हणजे कमतरता ठेवू नका कुठल्याही गोष्टींची. तर त्यानंतर येतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगितलं नित्यसेवा अखंडपणे करायची आहे, त्यात कुठलीही काटकसर ठेवायची नाही, कुठलंही कारण सांगायचं नाही, अखंडपणे नित्यसेवा रोज चालू ठेवायची आहे. नामस्मरण तर आपलं चालता बोलता प्रवास करताना आपण चालू ठेवू शकतो, त्याला काही हे नाही. ज्यावेळी सप्ताह येतील आपले केंद्राचे त्यावेळी तुम्ही सप्ताहामध्ये सहभाग घ्या, किंवा तुम्ही बारा महिन्यामध्ये बारा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सुद्धा आपल्या घरामध्ये सुद्धा करू शकता. जेव्हा तुमचं मन पवित्र असेल तेव्हाच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता, ती सुद्धा तुम्ही सेवा या वर्षभरामध्ये करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे काय, आता खूप जण म्हणतील की ताई आम्ही गुरुपद घेतलं किंवा स्वामींच्या मार्गात आल्यावर मांसाहार सोडावा लागतो का, मांसाहार बंद करावा लागतो का, याच्यावर मी तुम्हाला सांगते. तर मी सांगू इच्छिते, तुम्ही गुरुपद घेतला आहे, भले तुम्ही मांसाहार करता पण गुरुपद घेतले आहे, भले तुम्ही रोज मांसाहार करता पण कधी कधी मांसाहार करता, पण स्वामींचं गुरुपद घेतलं आहे, स्वामींच्या मार्गात तुम्हाला यायचे आहे, स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे, ठीक आहे, तुम्ही करू शकता. पण मी एक सांगेल की घाबरू नका, कारण की कसं आहे, तुम्ही स्वामींची सेवा चालू ठेवा, भले तुम्हाला लवकरात लवकर लगेच तुम्हाला मांसाहार सोडता येणार नाही, कुठलं व्यसन सोडता येणार नाही, पण मी एक सांगेल, तुम्ही रोज नित्यसेवा आजपासून गाठ बांधून घ्या की आज दिवसभरामध्ये कुठल्याही वेळी मी वेळात वेळ काढून स्वामींची नित्यसेवा पूर्ण करेल आणि रोज नित्यसेवा स्वामींची चालू ठेवा. हळूहळू बघा स्वामींची ही प्रचिती तुम्हाला सगळ्यात पहिले येईल की तुमचा मांसाहार सुटलेला असेल, तुम्हाला आपोआपच मांसाहार करावा असं वाटणार नाही. कुठलं जर व्यसन असेल ते व्यसन सुद्धा तुमचं आपोआप सुटून जाईल.
अशा प्रकारे शक्ती या नित्यसेवेमध्ये आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये जा, प्रत्येक गुरुवारी प्रत्येक रविवारी आरतीला जा, आरतीला उपस्थित राहा, सोबत मार्गदर्शन ऐका. अशा प्रकारे जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस स्वामींच्या केंद्रात मठात सुद्धा जायचं आहे आपल्याला. असं नाही की गुरुपद घेतला तर केंद्रात मठात जायचं नाही, असं सुद्धा नाही, जायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस केंद्रात मठात जायचं आहे, आरतीला मार्गदर्शनाला हजर राहायचं आहे. उत्सव सप्ताह असेल त्यावेळेस आपल्याला उपस्थित राहायचं आहे. तर तुम्हाला सांगितलं मी, मांसाहार भले सुरू असेल तरी तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. हळूहळू तुमचा मांसाहार सुद्धा एक ते दोन महिन्यामध्ये आपोआप सुटलेला असेल. फक्त नित्यसेवा रोज चालू ठेवा, नामस्मरण रोज चालू ठेवा. आता मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, आता मी तुम्हाला एक सांगितलं एक पर्याय, पण आता काही जण म्हणतात की ताई मांसाहार चालू ठेवत ठेवत आम्ही स्वामींची सेवा पण करू शकतो का? तर मी त्यांना सांगू इच्छिते की माझं नाही, पण मी सांगेल की परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की बा आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये येतो, कुठल्याही इष्टदेवतेला आपण गुरु मानतो, त्यावेळेस अध्यात्मात आल्यावर मांसाहार कटाक्षाने बंद करा. मांसाहारपासून काही सुद्धा मिळत नाही, फक्त आणि फक्त आपल्याला दोषच लागतात मांसाहार केल्यामुळे. म्हणून मी सांगते की मांसाहार कटाक्षाने बंद करा. भले तुम्हाला बंद करायची इच्छा असेल पण स्वामींवर सोडून द्या. स्वामी हळूहळू तुमची ती तुम्ही नित्यसेवा आणि स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा आणि स्वामींवर बाकीच्या गोष्टी सोडून द्या. जे काही तुमच्यामध्ये दोष आहेत ते आपोआप तुमचे ते दोष दूर करतील. मांसाहार सुद्धा त्यांचा सोडून देतील, तुमचा सुद्धा कुठलं व्यसन असेल ते सुद्धा तुमचं सोडून देतील. फक्त स्वामींची अखंड सेवा चालू ठेवा. आणि मी एक सांगेल तुम्हाला, उदाहरण देते तुम्हाला मी. आता खूप जण म्हणतात की मांसाहार केला तर काही नाही होत, आम्ही सेवा पण करतो मांसाहार पण करतो. मग त्यांना मी सांगू इच्छिते, तुम्ही आठवड्याचे सात दिवस, भले तुम्ही आठवड्यातून एकदा मांसाहार करता, त्यांना मी सांगेल सात दिवस तुम्ही काय करता, स्वामींची नित्य सेवा, उपास तापास, जे काही पारायण, ते सगळ्या काही गोष्टी करता. ते सगळं केल्यानंतर तुम्ही काय करता, आठव्या दिवशी घरामध्ये मांसाहार शिजवलं किंवा मांसाहार खाल्लं तर काय होतं, त्याचं तुम्हाला एक उदाहरण सांगते. समजा एक पाणी, आता ग्लासभर पाणी घेतलं, त्याला आपण खूप असं पहिले थोडंसं गढूळ होतं ते पाणी, मग त्याला आपण खूप प्रक्रिया करून खूप काही करून करून त्याला आपण ते स्वच्छ केलं. ते पाणी पूर्ण पांढरं शुभ्र स्वच्छ दिसत आहे, निर्मळ दिसत आहे, एक कान सुद्धा त्याच्यामध्ये घाण नाही आहे. पण अचानकपणे आपण ज्या वेळेस त्याच्यामध्ये जर एखादी माती टाकली किंवा काहीतरी टाकलं, थोडंसं काहीतरी आपण गढूळ टाकलं, तर ते पाणी अख्खच्या अख्खं पूर्ण पाणी घाण होतं. ते पाणी आपण पिण्याच्या लायक नसतं, ते पाणी आपल्याला फेकून द्यावं लागतं. असंच आपल्या शरीराचं आहे, आपल्या मनाचं आहे. म्हणून मी सांगते की सात दिवस जी प्रक्रिया करून, जे काही कष्ट करून, सेवा करून आपण आपलं मन, आपलं शरीर शुद्ध केलेलं असतं, विचार शुद्ध केलेले असतात, आणि ते सगळं केलेल्यानंतर आपण एखाद्या दिवशी, फक्त एखाद दिवशी तुम्ही मांसाहार करता आणि तुमचं पूर्ण शरीर, तुमचं मन, तुमचे विचार सगळं काही गढूळ करून टाकता. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, जे काही सात दिवस पुण्य कमवलं होतं तुम्ही सेवेने, पारायणाने, ते आठव्या दिवशी सगळं काही संपून गेलेलं असतं. आणि मग खूप लोक म्हणतात की ताई आम्हाला अनुभूती नाही येत आहे, आम्हाला मार्ग सोडावासा वाटतो आहे, आमचे प्रश्न वाढतच चालले आहे. तर वाढणारच ना, वाढणारच. तुम्ही नियमांचं पालनच करत नाही आहात. मी तर सांगते की आमच्या घरामध्ये तर मांसाहार होत नाही.
बिलकुल नाही. मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, माझी मिस्टर स्वामींच्या मार्गात यायच्या आधी, लग्नाच्या अगोदर स्वामींच्या मार्गात येण्या अगोदर मांसाहार करते, पण त्यांना ज्या वेळेस स्वामींचा मार्ग कळाला, ज्या वेळेस त्यांना अनुभूती आली, त्या दिवशी त्यांनी नारायण, तुम्हाला माहिती असेल बघा, नारायणपूर दत्त महाराजांचं तिथं स्थान आहे बघा, तिथे जाऊन त्यांनी शब्द दिला की आजपासून मांसाहार बंद केला मी. तेव्हापासून त्यांनी तो बंद केला, तो आत्तापर्यंत बंद म्हणजे बंद आहे. आणि एवढ्या काही प्रचिती, एवढ्या काही अनुभूती स्वामींनी त्यांना दिलेल्या आहेत. कुलस्वा कुलस्वामिनी असेल, दत्त महाराज असेल, सगळ्यांनी त्यांना भरभरून अनुभूती दिलेली आहे. मी सुद्धा अनुभूती घेतलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते की मांसाहाराने काही सुद्धा होत नाही. उलट आपला व्यवहार, आपला म्हणजे स्वभाव सगळं काही चिडचिड होऊन जातं, सगळे काही दोष आपल्याला लागतात, त्याने काही सुद्धा मिळत नाही, उलट आपल्याला दोषच लागतात. त्याच्यानंतरचा नियम म्हणजे परान्न. परान्न सुद्धा वर्ज्य करायचं आहे आपल्याला, होईल तेवढं जास्तीत जास्त. भले कुठे आपल्याला जवळपासचा कार्यक्रम आहे, नातेवाईकांचा कार्यक्रम आहे, भाऊबंदकीमध्ये कार्यक्रम आहे, खावं लागतंय, जावं लागतंय, तर ठीक आहे, चालेल. पण त्यावेळी जाताना गायत्री मंत्राची एक माळ नक्कीच करून जा. ते अन्न खाण्याच्या अगोदर गायत्री मंत्राचं स्मरण करायचं आणि मग ते अन्न ग्रहण करायचं. अशा प्रकारे तुम्ही तो नियम पाळू शकता. पण कसं असतं, होईल तेवढं जास्तीत जास्त जर तुम्हाला टाळायचा प्रयत्न करता आला तर तुम्ही नक्कीच टाळा, अन्न टाळा. हां, बाहेर गेल्यावर स्वतःच्या पैशाने खर्च करून तुम्ही जर अन्न हॉटेलमध्ये खात असाल, घेऊन येत असाल तर ते परान्न होत नाही. पण दुसऱ्यांच्या पैशाने, दुसऱ्यांच्या घरात जाऊन, दुसऱ्यांच्या घरातून आलेलं अन्न आपण जर सदैव खात आहात, सदैव खात आहात, इकडे सेवा करतोय, पारायण करतोय आणि इकडे खातोय परान्न, खातोय परान्न, फक्त आणि फक्त दोष लागतील त्यांच्या घरातले, त्यांच्या अन्नातले दोष तुम्हाला लागतील. तुमचं जे काही पुण्यकर्म तुम्ही कमवत आहात नित्यसेवेने मार्गातून, ते सगळं त्यांना भेटून जाईल. आणि तुम्ही म्हणताल की अरे सगळं काही घरामध्ये चांगलं होतं, अचानकपणे कसं काय हे सगळं काही अर्धी अडीअडचणी असेल, संकट, त्रास या सगळे कसे काही उद्भवले, असं तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. ते फक्त आणि फक्त दोष मांसाहार, परान्न, व्यसन या सगळ्या गोष्टींचे दोष असतात. म्हणून सांगते की होईल तेवढे जास्तीत जास्त प्रमाणात परान्न टाळायचा प्रयत्न करा. होईल तिथे, जमेल तिथे. खूप जवळच काहीतरी असेल तर नक्कीच मी सांगेल घरातली आई, बहीण, वहिनी, बायको, मुलगी आणि स्वतःच्या हाताने केलेलं अन्न आपण खाऊ शकतो, पण बाहेरच्या कुठल्याही व्यक्तींच्या हातचं अन्न खाऊ नका. ते सुद्धा खूप मोठा दोष आहे. आपल्याला पूर्णपणे ते आपल्याला पोखरून काढतं ते परान्न, मांसाहार आणि व्यसन. म्हणून सांगते आपली सेवा पूर्णपणे व्यर्थ होऊन जाते. तर ह्या नियमांचं नक्कीच पालन करा. आणि पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपण जो काही शब्द दिलेला आहे, आजपासूनच मी सांगेल की वेळात वेळ काढून नित्यसेवा करायचीच आहे, विसरायची नाही. बाकीचे सगळे तुम्ही पारायण करा, मोठमोठे पारायण करा, सगळं करा, पण नित्यसेवेला, पंचमहायज्ञाला, कुलदेवी कुलदेवतांच्या मान सन्मानाला, पितरांच्या सेवेला, या चार गोष्टींना विसरायचं नाही म्हणजे नाही, बिलकुलच नाही विसरायचं. आणि वेळोवेळी जे काही मार्गदर्शन गुरुमाऊली करतात त्यांच्या मार्गदर्शनातून ते सुद्धा नियमांचं पालन करा, ते सुद्धा उपाय थोडके करत चला. अनुभूती येणार म्हणजे येणारच, येणारच. मी सांगेल एक लाख टक्के शाश्वती आहे की अनुभूती येणारच, फक्त नियमांचं पालन करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.